तर बीडच्या गेवराई तालुक्यातील अमृता नदीला पूर आला. पुराचं पाणी गावात शिरल्यानं मोठं नुकसान झालंय. परिसरातील ऊस, कापूस, सोयाबीन पिकं अक्षरशः भुईसपाट झाले. तसंच अनेक ठिकाणी विहिरींचं, सोलारचं देखील नुकसान झालंय. याबाबत शेतकऱ्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी आकाश सावंत यांनी.
बीड जिल्ह्यात गेल्या 3 दिवसापासून पडलेल्या मुसळधार पावसाने शेती पिकांचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आता पुराचं जे पाणी आलं होतं ते पाणी कुठं तर ओसरलंय. आपण बघू शकतात, मी या ऊसाच्या शेतामध्ये आहे. या ऊस जो आहे हा पुराच्या पाण्याने पूर्णरित्या झोपल्याचं बघायला मिळत आहे आणि याच ओसरलेल्या पाण्यातून जे आहे ही पिकं अशी बघायला मिळत आहे. मात्र सरकारकडून पंचनामे असते मदतीचं काय, यावरती मी शेतकऱ्यांशी बातचीत करणार आहे. काय सांगाल?
अहो, लई नुकसान झालं. पाणी सगळ्या वावरांनी वाहवलं, सरकारचा खराबा झालाय, ऊसाचा खराबा झालाय.
काय सरकारकडे काय अपेक्षा आहे? काय अपेक्षा आहे?
सरकारकडे अपेक्षा हेच की जे नुकसान झालेले त्याची संपूर्ण ही भरपाई करून देण्यात यावी. काल जे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की जिरायतीवाल्याला 8,000 आणि बागायतील 13,000 रुपये, हे काय योग्य नाही. ओला दुष्काळ म्हणून जाहीर करायला पाहिजे होता, पण साहेबांनी नाही केला. तर आज जास्तीत जास्त मदत कशी देता येईल तेवढी करावी.
नक्कीच. आता शेती पंचनाम्यावरून यायचं झालं.
काय पंचनामा त्यांच्यात काय होतंय? 5 आणि 7 हजार काय होतंय? आमची शेती नीट करायला तरी पैसे लागतील. हा, काय होणार यांच्या मदतीने? ओला दुष्काळ जाहीर करायला पाहिजे त्यांनी, आमचं असं मत आहे.
ओला दुष्काळ जाहीर करायला पाहिजे. काय सांगाल, काय नुकसान?
नुकसान आमचे पैप होऊन गेले, ठिबक होऊन गेले, सोलार मोडे, येरी गाळपट गेलं, पुन्हा आमच्या सरक्या उपटून गेल्या, सगळ्या ऊस होऊन गेले. काय राहिला ते जमिनीतली माती गेली. आता हे आम्हाला एवढं वापस करायला आमच्या ह्याच्यात 2 ते 3 वर्ष वापस हे जे घाला लागणार आहे, तेव्हा आमचे काहीतरी तिथून पुढे भेटणार आहे. आमचे 2 वर्ष आता फेल गेले म्हणायचं. आम्हाला जास्तीत जास्त मदत त्यांनी 2-3 लाखाची हेक्टरच्या हिशोबाने करायला पाहिजे बुवा. कारण की नाही तर आमचे लेकरं बाळ आम्ही सगळे शेतीच्याच जीवावर आहेत, आम्हाला काय दुसरं काही नाही ना. आम्हाला त्यांनी सरकारने जास्तीत जास्त मदत करावा. जास्त आमचे चट खरडून गेली जमीन, काही माती सुद्धा नाही राहिली वर ह्याला. सरकारने ध्यान द्यावा शेतकऱ्यावर, दुसरं काही नाही. तेवढी जी आमची मायबाप सरकार तुम्हीच आमचं बघा आता, हे दुसरं कोण नाही.
मायबाप सरकारने आम्हाला या ओल्या दुष्काळातून सावरण्यासाठी मदत करावी अशी मागणी जी आहे ते आता शेतकरी करताना दिसत आहेत. NDTV मराठीसाठी मी आकाश सावंत.